नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण जवळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं. ते छानसं तडतडल्यानंतर लसूण आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो लाल झाल्यानंतर आपल्याला इथे पाव चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तेलामध्ये चांगलं भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले जवळे घालणार आहोत. अगदी छान अशी भाजी लागते ही. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला दोडका घालणार आहोत. दोडका आणि जवळ्याची मिक्स भाजी बनवणार आहोत आपण आज. चांगल्या प्रकारे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, पुन्हा चमच्याने भाजी चांगली एकत्र करून घ्यायची आहे. बघा दोडक्याला पाणी सुटतं आणि इथे तर बघा भाजीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, आपण सुकी भाजी बनवणार आहोत. जोपर्यंत भाजीमध्ये पाणी आहे तोपर्यंत आपल्याला यावर झाकण ठेवायचं नाही, तशीच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा 7 ते 8 मिनिटांनंतर पाणी सर्व कमी झालेलं आहे. पूर्ण पाणी कमी होऊ द्यायचं आहे आपल्याला इथे. भाजीतील सर्व पाणी सुकल्यानंतर या ठिकाणी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. पुन्हा भाजी एकजीव करून घ्यायची आहे. यानंतर आता आपण भाजीवर 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. बघा भाजीतील पाणी आता पूर्णच सुकलेलं आहे. पुन्हा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. अगदी रुचकर अशी ही भाजी लागते आणि कमी वेळात देखील होते. आपल्याला जास्त वेळ काही लागत नाही. फक्त जवळे धुताना काळजी घ्यायची आहे, त्यामध्ये रेती असते त्यामुळे ते स्वच्छ धुवून साफ करायचे आहेत आपल्याला. छानशा ज्वारीच्या भाकरीसोबत आपण जवळा आणि दोडक्याची मिक्स भाजी ताटामध्ये घेऊयात. बघा, छान अशी जवळ्याची भाजी तयार आहे. तुम्ही देखील करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.